धाराशिव धनुष्यबाणाचा जयघोष. माजी आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतांच्या समर्थनार्थ पारा येथे जनसागराचा एल्गार. public city news प्रतिनिधी नितीन सुकाळे, वाशी, धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचे माजी आरोग्यमंत्री, माजी पालकमंत्री आणि वाशीभूम परंडा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्राध्यापक तानाजीराव सावंतसाहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आज पारा येथे भव्य दिव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. भैरवनाथ शुगर वर्क्सचे चेअरमन केशवजी सावंतसाहेब यांच्या खंबीर नेतृत्वाखाली निघालेल्या या रॅलीने संपूर्ण परिसराचे लक्ष वेधून घेतले. महापुरुषांच्या अभिवादनानं रॅलीचा प्रारंभ. रॅलीची सुरुवात अत्यंत भक्तिमय आणि उत्साही वातावरणात झाली. प्रारंभी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमांचे पूजन करून महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रॅलीला सुरुवात होताच कार्यकर्त्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. महिला आणि तरुणांचा अभूतपूर्व प्रतिसाद. या रॅलीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे महिलांची लाभलेली मोठी उपस्थिती. रॅलीमध्ये पुरुषांच्या बरोबरीनं महिलांनीही आपला सहभाग नोंदवत सावंतसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. विशेषतः तरुण वर्गामध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. एकच ध्यास, धनुष्यबाणाला द्या मतदान, अशा घोषणा देत युवकांनी संपूर्ण पारा परिसर भगवेमय करून टाकला होता. केशवजी सावंतांचे मार्गदर्शन आणि शक्ती प्रदर्शन. भैरवनाथ शुगर वर्क्सचे चेअरमन केशवजी सावंतसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेली ही रॅली आगामी निवडणुकीच्या दृष्टीने मोठे शक्ती प्रदर्शन मानले जात आहे. मतदारसंघात केलेल्या विकासकामांच्या जोरावर आणि जनतेच्या प्रेमाच्या बळावर तानाजीराव सावंतसाहेब पुन्हा एकदा विक्रमी मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या रॅलीमुळे मतदारसंघातील राजकीय वातावरण तापले असून विरोधकांच्या गोटात अस्वस्थता पसरल्याची चर्चा नागरिक करत आहेत. public city news, बेधडक बातमी थेट जनतेपर्यंत.
साहेब साहेब सुनीलराव.
हाकेला ओ देणारं नेतृत्व.
आपल्या मतदान केंद्रावरील धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या पारा जिल्हा परिषद गटातून सौभाग्यवती अश्विनी सुनील.
काय?
मतदानाला चल माझे राणी, मतदानाला चल माझे राणी, मतदानाला चल माझे राणी. धनुष्यबाणाची धनुष्यबाणाची खूण ठेवणी, मतदानाला चल माझे राणी, मतदानाला चल माझे राणी, मतदानाला चल माझे राणी.
वचनांचे इमान म्हणजे धनुष्यबाण, विकास गतिमान म्हणजे धनुष्यबाण.
आला बाण येणार बाण, निवडून द्यायचा आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. येत्या सात तारखेला आपल्या मतदान केंद्रावरील धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या पारा जिल्हा परिषद गटातून सौभाग्यवती अश्विनी सुनील हुंदरे यांना अनुक्रमांक एकचे धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या.
यशाचे कमान म्हणजे धनुष्यबाण, दिलेल्या वचनांचे इमान म्हणजे धनुष्यबाण, विकास गतिमान म्हणजे धनुष्यबाण. हाकेला ओढ देणारं नेतृत्व, मदतीला धावून येणारं नेतृत्व, विकासाचा प्रकाश सर्वांच्या अंगणात पोहोचवण्यासाठी धडपडणारं नेतृत्व बळकट करा.
पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस आणि पारा पंचायत समिती गणाचे शिवसेनेचे धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या पारा पंचायत समिती गणाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि गतिमान प्रगतीसाठी अशोक रामदास फराटे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या.
निर्धार विजयाचा, गतिमान विकासाचा, विकासाचा ध्यास आणि गतिमान प्रगती हा आमचा श्वास. कर्तृत्वाचा बळ आणि विकासाला गतिमान करणारी आपली माणसं.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस आणि बारा जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना धनुष्यबाण धनुष्यबाण धनुष्यबाण. येत्या सात तारखेला आपल्या मतदार केंद्रावरील धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या पारा जिल्हा परिषद गटातून सौभाग्यवती अश्विनी सुनील फुंदरे यांना अनुक्रमांक एक चे धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या.
लोकांची प्रमाण म्हणजे धनुष्यबाण.
मागा रे भाऊ.
धनुष्यबाण. विकास गतिमान धनुष्यबाण.